आज या दुर्दैवी घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या एक वर्षामध्ये प्रचंड मोठा संघर्ष करून सुद्धा शासनाने जी घोषणा या ठिकाणी केली होती मृतकांच्या परिवारासंदर्भामध्ये आणि मदतीच्या संदर्भामध्ये, एक वर्ष होऊन सुद्धा शासनाकडनं एकाही आश्वासनाची पूर्तता ही अद्याप करण्यात आलेली नाही. आणि शासनाचा निषेध म्हणून आज सर्व परिवाराच्या वतीनं सर्व मृतकांचं वर्षश्राद्ध हे रस्त्यावर या ठिकाणी करावं लागलं. मला वाटतं एखाद्या सरकारला याच्यापेक्षा दुसरी शर्मेची गोष्ट कुठली नसावी. आज ती शर्मेची गोष्ट या महात्माजींच्या वर्धा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होते आणि सर्व पंचवीसही मृतकांचं वर्षश्राद्ध आज या ठिकाणी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा रस्त्यावर करण्याची वेळ महाराष्ट्र सरकारने या सर्व पीडित कुटुंबावर आणलेली आहे. नाही, माझ्या माहिती आता मला इथे सांगण्यात आलं की अनिल देशमुख साहेबांनी आज हा प्रश्न सभागृहामध्ये लावून लावलेला आहे असं मला इथंच आंदोलकांपैकी काही लोकांनी सांगितलं. परंतु या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सातत्यानं आपण पाठपुरावा केलेला आहे आणि तीन तारखेचं आमचं पार्लमेंटचं सेशन संपल्यानंतर स्पेशली या मुद्द्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन एक पीडित परिवारांसोबत त्यांनी एक बैठक आयोजित करावी आणि शासनाची भूमिका काय हे स्पष्ट करावं, याच्याकरता मी स्वतः इनिशिएटिव्ह घेईल आणि त्यांना त्यानिमित्तानं भेटणार आहे. तेच अशा पद्धतीचा दुजाभाव जो आपण बघतोय ते शासनाच्या वतीने करणं बरोबर नाही. निंदनीय आहे ही बाब. एका ठिकाणी एक महिन्यापूर्वी झालेल्या अपघातामधल्या त्यांना दिलंच पाहिजे, त्याच्याबद्दल मत काही हे नाहीये. दहा लाख रुपये त्यांना दिलं हरकत नाही, परंतु स्पष्ट आमचं मत आहे की राज्याचा उपमुख्यमंत्री ज्या वेळेला बोलतोय की पंचवीस लाख रुपये एका कुटुंब प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला आम्ही देऊ, म्हणजे एका कुटुंबाला पंचवीस लाख देऊ, तर उपमुख्यमंत्री बोलत असताना त्यांनी शासनाची भूमिका म्हणून त्या निमित्तानं ते बोलले होते. त्यामुळे आमची अपेक्षा ही आहे की पालकमंत्री होते, पालकमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण करावा, शासनाने दिलेला शब्द पूर्ण करावा, इतकी एक माफक अपेक्षा होती. आणि काही लोक तर या ठिकाणी असे आहेत की जे बोल जे त्यांचं असं मत आहे की आम्हाला पैसा नको. काही फॅमिलीज अशा आहे की ज्यांना पैशाची आवश्यकता आहे, पण काही फॅमिलीज अशा आहे की ज्यांनी सर्वस्व त्यांचं हरपलंय, ते बोलतात की आम्हाला पैसा नको, पण उपमुख्यमंत्र्यांनी एवढं तर बोलावं की अनावधानानं माझ्या तोंडून पंचवीस लाख रुपये निघाले. पण याची सुद्धा साधं दखल आतापर्यंत उपमुख्यमंत्र्यांनी घेतली नाही, शासनाने घेतली नाही. त्यामुळे निश्चितच अतिशय निंदनीय हा सर्व विषय आहे. सरकारचा निषेध करतो आणि पुढच्या काळामध्ये तीन तारखेचं अधिवेशन संपल्यानंतर या संदर्भामध्ये पुढचं आमचं ऍक्शन प्लॅन काय राहील हे आंदोलन पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चित तीव्र करू.